साखर टाळून आता गुळाचा चहा घेण्याकडे अनेकांचा कल आहे, पण गुळाचा चहा जमतच नाही अशी अनेकांची तक्रार असते. म्हणूनच तर मी आज गुळाच्या चहाची रेसिपी घेऊन आले आहे. गुळाचा उत्तम चहा सहज बनवता येतो, फक्त त्यासाठी काही चुका टाळल्या पाहिजेत आणि काही गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुळाच्या चहाचे फायदे देखील पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण 1 कप पाणी इथे घेतलेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या पातेलं सुद्धा घ्यायचं आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये इथे मी साधारण 1 कप दूध एवढं घेत आहे. आपण इथे साधारण 1 ते 1.5 कप एवढा चहा बनवणार आहोत, त्यासाठी एवढं प्रमाण पुरेसं आहे. आता आपल्याला दोन्हीही हे गॅसवर ठेवायचं आहे. दोन्हीही मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दोन्हीही आपण इथे पातेले गरम करायला ठेवलेले आहे. गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. चहामधल्या भांड्यामधलं पाणी हे थोडंसं गरम झालं का त्यानंतरच आपण इथे 1 चमचा एवढा मी चहापत्ती घातलेली आहे. आता आपण लगेचच यामध्ये 1 चमचा एवढा मी किसून घेतलेला आहे गूळ, हा तो सुद्धा इथे लगेच घातलेला आहे. आपण चहामध्ये घालण्यासाठी सेंद्रिय किंवा चांगल्या दर्जाचाच गूळ इथे वापरायचा आहे. इथे आपण थोडंसं आलं किसून घालूया. सर्दी, कफ यासारखे आजार आल्यामुळे होत नाहीत. इथे तुम्ही चहाचा मसाला किंवा गवती चहासुद्धा टाकू शकता. तुम्ही चहामध्ये चहापत्ती किंवा गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. इथे आपल्या चहाला छानशी अशी उकळी आलेली आहे. आता सोबतच आपण जे पातेलं ठेवलं होतं दुधाचं ते सुद्धा असं छान त्याला उकळी आलेली आहे. आता लगेचच आपण ते जे उकळलेलं दूध आहे ते चहामध्ये घालूया. आणि हीच ती ट्रिक आहे की ज्यामुळे आपला गुळाचा चहा इथे फाटत नाहीये. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की उकळत्या चहामध्ये उकळतं दूध हे आपल्याला घालायचं आहे. मी इथे उकळतं दूध चहामध्ये घातलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता आपला चहा इथे अजिबात फाटलेला नाहीये. साखर नको म्हणून इतर सगळे गोड पदार्थ आपण एक वेळ टाळू शकतो, पण चहा नसेल तर कसं होणार? खूप नाही तर सकाळचा किंवा रात्रीचा चहा अनेक जणांना हवाच असतो. म्हणूनच तर मग चहा प्यायचा तर गुळाचा असा एक हेल्दी पर्याय आता प्रकर्षाने समोर आला आहे. दूध टाकल्यानंतर आपण हा चहा 1 ते 1.5 मिनिट उकळून दिलेला आहे, तरीसुद्धा हा चहा अजिबात फाटलेला नाहीये. रंगसुद्धा एकदम मस्त आलेला आहे. आल्याचा देखील इथे मस्त वास येत आहे. आता आपला चहा एकदम छान असं उकळून झालेला आहे. आता लगेचच आपण तो कपामध्ये गाळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता इथे चहाचा रंग देखील एकदम मस्त आलेला आहे आणि चहा आपला अजिबात इथे फाटलेला नाहीये. त्यामुळे असा चहा तुम्ही नक्की करून पहा. गुळाचा चहा पिण्याने अनेक फायदे आपल्याला होतात. गूळ उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसात गुळाचा चहा पिणे फायद्याचे ठरते. कफ, खोकला, श्वसनासंबंधी काही आजार असेल ते सुद्धा दूर होतात.
हिमोग्लोबिन.
हिमोग्लोबिनची कमतरता असल्यास ती सुद्धा गुळाच्या चहाने भरून निघू शकते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर एक विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.